उत्सव म्हणून साजरा करा करण्यात यावा. त्या अनुषंगानं न्यायडोंगरीच्या या निवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव सोहळा अतिशय शानदार प्रसन्नमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्याच्यासाठी न्यायडोंगरी गावातील मान्यवर पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते व कळवण प्रकल्पाचे अधिकारी श्री पवार आणि पालक हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. संस्थेच्या वतीनं आणि शालेय समितीच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हटलं तर मुलांमध्ये ऊर्जा निर्माण व्हावी, त्यांच्यात प्रेरणा निर्माण व्हावी, उत्साह निर्माण व्हावं म्हणून अशा प्रकारचे सोहळे साजरे करावेत, अशा प्रकारचे शासनाचे निर्देश या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेले आहेत. न्यायडोंगरीच्या आश्रमशाळेमध्ये तुम्हाला गुणात्मक आणि दर्जात्मक बदल दरवर्षी झालेला पाहायला मिळेल. यावर्षी गेल्या सहा सात महिन्यापासून आमची ड्युटी बाळासाहेब इकडे लागलेली आहे. सकाळी नऊला यायचं आणि संध्याकाळी सहाला इथून बाहेर पडायचं. सहा सात महिन्यामध्ये संस्थेच्या संचालक मंडळाने अथक प्रयत्न केले. आमच्या शाळेच्या सर्व गुरुजनांनी आणि शिक्षक इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि ह्या मर्यादित कालखंडामध्ये ह्या विद्यार्थ्यांसाठी, बालगोपाल मुलांसाठी अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. तुम्हाला खास करून मला हे सांगितलं पाहिजे का समोरची जी इमारत आहे ही इमारत फक्त मुलींच्या निवासासाठी राहणार आहे. त्या कंपाऊंडच्याच फक्त महिला राहतील, मुली राहतील, त्या ठिकाणी पुरुषांना प्रवेश बंदी राहणार आहे. साधारण दोन ते अडीचशे मुलींची व्यवस्था ह्या आपण समोरच्या इमारतीमध्ये केलेली आहे. येत्या काही दोन चार महिन्यामध्ये पुन्हा वरच्या मजल्यावरती खाली नवीन शौचालय, त्याच्यावरती दुमजली शौचालय, अशा प्रकारची व्यवस्था येत्या चार महिन्यामध्ये संचालक मंडळाकडून करण्याचा मानस राहिलेला आहे. समोरची जी इमारत आहे, पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी माध्यमिकची शाळा भरायची, परंतु आता संचालक मंडळाने निर्णय घेतला का त्या शाळेमध्ये नवीन शौचालय बांधायचं. सुमारे पंचवीस लक्ष रुपये खर्च करून आपण तळमजल्यावरती नवीन शौचालय बांधलेलं आहे, बांधकाम चालू आहे. चौदा सेफ्टी टँक, चौदा शौचालय, दहा बाथरूम, चार मुतारी आणि चार हँडवॉश स्टेशन अशी परिपूर्ण सुविधा आपण त्या ठिकाणी खालच्या तळमजल्यावर केली असून पुन्हा आता आमच्याकडे अशोक मिस्त्री उभे, बसा ना तुम्ही मिस्त्री, अशोक मिस्त्री इथं उपस्थित आहेत. आज उद्यापासूनच आठवा मजला, आठ आठवा वर्ग आणि नवीन पुन्हा वरती जाण्यासाठीचा जिना आणि वरती पुन्हा जवळजवळ पाच हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम येत्या आठ दिवसामध्ये आपण सुरू करणार आहोत. मुलांचं स्वतंत्र निवास राहणार आहे, मुलींची स्वतंत्र व्यवस्था राहणार आहे. आणि आपण शेजारच्या इमारतीमध्ये बघतोय, पूर्वी दहा खोल्या होत्या, आता नवीन आपण वरती दहा खोल्या घेतल्या, एकूण वीस खोल्या आपण त्या ठिकाणी राहणार आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा प्रकारचे वर्ग त्या ठिकाणी भरणार आहेत. थोडक्यात शालेय परिसर म्हणून या भागाकडे पाहिलं जाणार आहे. आता सध्या आम्ही हाही विचार करत आहोत का पाचशे ऐंशी मुलांसाठी सुसज्ज मैदान असावं या अर्थानं आमचा तोही प्रयत्न चालू आहे. शाळेच्या इमारतीचा जो पुढचा भाग आहे साधारण दीड पावणे दोन एकरचा, त्यामध्ये क्रीडांगण करता येईल का, त्याला कुंपण करता येईल का, त्या त्या पद्धतीनं आमचा विचार चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. या ठिकाणी आपण जिथं आता बसलेलो आहोत हे भोजनाचं व्यवस्था राहणार आहे. म्हणजे तिकडे मुलांची व्यवस्था, समोर मुलींची व्यवस्था, शेजारी शाळेची व्यवस्था आणि या सर्वांनी इथं एकत्रित येऊन भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. हे किचनचं काम चालू आहे, आठ दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल. इथं फरशी बसवल्यानंतर भोजनाची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न शनेश्वर सेवाभावी संस्थेनं कायम केलेला आहे, यापुढे राहणार आहे. आधीच्या अनेक सुविधा सरकार काय सांगणार आहे त्याच्या पुढे जाण्याची तयारी पवार साहेब आमच्या संचालक मंडळाची राहणार आहे. आमचा मानस आहे की कळवण प्रकल्पामध्ये ही एक नंबरची शाळा असली पाहिजे, सुविधेच्या बाबतीत नव्हे तर यानंतर मी स्वतः शाळेच्या गुणवत्तेवरती लक्ष देणार आहे. आमची शिक्षक मंडळी आता वेगवेगळ्या ट्रेनिंग घेत आहेत. सी बी एस ई पॅटर्न आता आपल्याला लागू झालेला आहे. या पुढच्या काळामध्ये मुलांची निवासाची, खाण्यापिण्याची व्यवस्था जेवढी आम्ही काळजी घेऊ त्यापेक्षा अधिक पटीनं काळजी इथली गुणवत्ता, मुलांना सशक्त नागरिक बनवण्याचं काम, एक बलवान नागरिक बनवण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून व्हावं म्हणून मुलांकडं विशेष करून अधिक लक्ष शिक्षणाच्या बाबतीत देण्याची आमची मानसिकता राहिलेली आहे.